ब्रॉड टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सिरीज स्मार्टफोन्स सांगली आणि भिवंडीचा तिढा आमच्यासाठी आजही आहे कारण आमचे जे प्रमुख कार्यकर्ते होते जे उमेदवार म्हणून पुढे येत होते ते अजूनही नाराजीनं काही ना काही कृती करू पाहत आहेत आणि म्हणून दोन्ही मतदारसंघातल्या त्यांच्याशी चर्चा आम्हाला करायची त्यांना बोलवलं होतं परंतु आमचे सांगलीचे जे इच्छुक सांगली उमेदवार विशाल पाटील ते काय उपस्थित राहिले नाही बाकी कार्यकर्ते प्रमुख कार्यकर्ते आले होते विश्वजित कदम होते पृथ्वीराज पाटील होते त्याचप्रमाणे साव आमदार सावंत होते बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आम आमचा अजूनही प्रयत्न आहे का हा विषय मिटला पाहिजे आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलो पाहिजे म्हणजे आमची चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत पाटलांनी काल जो फॉर्म भरला तो काँग्रेसकडून भरला असेल त्यांचा संपर्क एव्ही फॉर्म नाही एव्ही फॉर्म तर बिलकुल दिलेला नाही ही वस्तुस्थिती आहे हे खरं आहे की आमची सेंट्रल इलेक्शन कमिटी जी असते स्वतः सोनियाजी त्या ज्यामध्ये बसतात त्यामध्ये आम्ही विशालचं नाव हे त्यामध्ये मान्य करून घेतलेलं होतं कारण आम्हाला अपेक्षा होती की आम्ही आम्हालाच ती जागा दिली जाईल आणि नॅचरली दिली जाईल म्हणजे सहजतेनं मिळेल असं सतत होतं दुर्दैवानं तसं घडलं नाही परंतु ए बी फॉर्म मात्र त्याने बिलकुल दिलेला नाही काही वेगळा पर्याय आहे का म्हणजे कार्यकर्त्यांची जी भावना आहे की काहीतरी आणखी परत या निर्णया पुनर्विचार करावा हा खूपच म्हणजे वातावरण चांगली नैसर्गिकच आमची जागा आहे ती वस्तुस्थिती आहे आमचा उमेदवार आहे परंपरा ती आहे त्यामुळे ती आम्हाला मिळावी ह्या अपेक्षा होती त्यामुळं कार्यकर्त्यांची भावना असणं साहजिक आहे परंतु आपण ज्यावेळेस एकत्र काही पक्षांना घेऊन पुढे जात असतो महाविकास आघाडीच्या माध्यमात किंवा कुठेही त्यावेळेस का काही फायदे तोटेसुद्धा त्याचे फायदे जसे घ्यायचे असतात तसे तोटे घ्यायचे असतात त्या पद्धतीनं संयमानं कार्यकर्त्यांनी राहून महाविकास आघाडीशी संलग्न काही गोष्टी कराव्यात एवढीच अपेक्षा घेणार गे। फॉर्म की मग तो कायम बंडखोरी राहणार नाही बोलणार मी तेच सांगितलं मी अजूनही विशाल पाटलांशी आम्ही बोलू अध्यक्ष आमचे नानाभाऊ पटोले आणि आमची ही विशालशी अजूनही बोलू आपण चुकीचं पाऊल उचललं जाईल जाणार नाही काळजी घेऊन यांनी असं म्हटलं की माझी उमेदवारी जर अडचण होत असेल तर मागे यायला तयार आहे पण काँग्रेसनं सांगावं की शेतकऱ्याचा मुलगा खासदार झालेला चालणार नाही शेतकरी कोण मुलं शेतकऱ्याचे नाही शेतकरीचे सर्वच आम्ही शेतकऱ्याचेच मुलं आहोत सांगलीला वरात असताना शेतकरी सर्व शेतकरीच आहे तिथलं शहरातला सुद्धा व्यक्तीची शेती थोडीफार काही ना काही असते तो विषय नाही आहे शेतकरीचीच मुलं आहे आम्ही सर्वच शेतकरीची मुलं आहे हा काही विषय नाही काँग्रेसनं मध्यवर जो आता मुंबईतील तो दावा सोडलेला आहे कुठंतरी ज्या वर्षा होत्या नाराज होत्या ते मल्लिकार्जुन खर्गे यांनाही भेटले आहे थोड्याशा नाराजी आहे आणि खोलवर आहे आमच्या अध्यक्ष मुंबईच्या वर्षातही त्या नाराज आहे काही कार्यकर्ते नाराज आहेत त्या आपल्याला जागा मिळाली पाहिजे होती जिथं धारावी दादर हा भाग आपण जर पाहिला तर तो, तो काँग्रेसला कायम अनुकूल राहिलेला आहे आणि तिथे ती जागा मिळावी हा अपेक्षा असतो सहज अजित पवारांनी बारामतीमधून देखील लोकसभेचा फॉर्म भरलेला आहे ते डमी उमेदवार म्हणून त्यांनी फॉर्म भरलेला आहे ही बातमी मला आता तुमच्याकडून कळते मी चॅनल आज पाहिलेलं नाही पण ज्या पद्धतीनं अनेक ठिकाणी जे आहे काँग्रेसचे जे जागा होत्या त्या सुटल्या असल्यामुळे नाराजीचं मोठं हे आहे ते आव्हान भिवंडीचं पण काय झालं असं हा भिवंडी असं असंच आहे खरं आहे की भिवंडीचे कार्यकर्ते आम्हाला उभं राहू द्या हे असं एक प ज्यावेळेस कोलेशन असं पद्धती एकत्र आम्ही येतो तीन चार पक्ष असतं दोन तीन पक्ष असतील तर काही ना काही जागा त्यांना देणं हे साहजिक असतं त्याशिवाय ते एकत्र येऊ शकत नाही आणि ह्या याच्यामध्ये काही जागा ज्या असतात चांगल्या परंतु द्याव्या लागतात की आम्ही खूप चर्चा तीन महिने केले आग्रही राहिलो आम्हीच नाही दिल्लीचे आमचे वरिष्ठ आहे, जी आहे, जी आहे जी के सी वे वेणुगोपालजी आहे मुकुलजी वासनिक आहेत तेनिथालाजी हे सुद्धा स्वतः बैठकींना बसलेले आहेत आणि चर्चा आम्ही केलेली आहे नाग्रह धरलेला आहे